तुमचं चॅनल वगैरे व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित आहे.
डेली व्हिडिओ टाकत नाही तुम्ही?
आजारी होते ना, त्यामुळे नाही टाकला.
बरं. तर कोमल, काय झालं होतं त्याशी मला जरा स्पष्ट एक्सप्लेन करशील का तू?
मला माहिती नाही.
Because काय झालं माहिती आहे का, त्याविषयी मी एका व्हिडिओमध्ये बोललोय तुम्हाला, पण म्हटलं जरा यांचं पण एकदा राय घेऊन टाकूया. तू नव्हती व्हिडिओमध्ये. बोल, काय म्हणणं आहे तुझं? बोल लवकर आता. चिमणी दाखवायची का?
दिंडी आली होती ना.
हा, जेवलीस तू? जेवलीस? काय खाल्लं?
नाही.
लाडू.
हा, आणि हा तर बोलतच नाही का रे? मी बोललो की रोड का चलते का तू माझ्यासोबत?
मामा काय म्हणतो?
चलतीये परीकडे? चलती परीकडे?
तुम्ही परीला काऊन नाही आणलं विचारताना.
चल मग. परी घरी नाही का? परी आजारी नव्हती पडली का?
मामा म्हणा, आज तुझं बरं आहे का?
हा, भले आता.
आज तुला कधी पाठवता म्हणा.
तू फोन कर, तुला बोलून घ्या.
मी रोज करते म्हणा, तुम्ही नाही पाठवत.
हा.
मन मन तुम्ही पाठवत नाही म्हणा.
तर मी चाललो होतो घरी, म्हटलं चला थोडं कोमलच्या माहेरून जाऊ. तुमचं चॅनल वगैरे व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित आहे.
डेली व्हिडिओ टाकत नाही तुम्ही?
आजारी होते ना, त्यामुळे नाही टाकला.
बरं.
आतीला खाऊ द्या, तुला खाऊ दे जा.
ते मामाकडे खाऊ.
जी मामाकडं.
परी दिदीला ना तुला खाऊ म्हणा.
चला. हे कोणासाठी दिलं?
आतीला परीला.
सगळ्यांना म्हण, सगळ्या सगळ्या.
कोणासाठी दिलं? आतुला आणि परीला का? परीला हाय कर ना एकदा. हाय कर, हाय हाय.
परीला आहे का?
<laughs> चला निघाव का? इकडे इथे रे. सर बाबा, ये माझ्या घरी. हा हा, परीक्षा संपल्यावर ये. चला, बाय कर, बाय कर, बाय. पप्पा कुठे गेले तुझे?
ऑफिसला.
ऑफिसला गेले. आणि तू तिकडे कुठे चालली होती खेळायला?
बघायला देव बाप्पाला.
दूर चालले ते मग.
मंदिरात दिंडी आली होती ना.
हा, जेवलीस तू? जेवलीस? काय खाल्लं?
नाही.
लाडू.
हा, आणि हा तर बोलतच नाही का रे? मी बोललो की रडतोच डायरेक्ट तो. काय का देवांश, अरे बोलत जा ना.
हाय करा, स्माइल करा, स्माइल करा.
कॅमेरा पकडतो.
हम्म.
चला यावं का?
हो.
हा, काळजी घ्या बरं का, तब्येत खराब झाली ती. हाय करतो ना तू? हा, चला आपण जाऊ आता. येतो. हा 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 चल रे इथं येऊ का?
हो.
बसू दे मला, थांब रे बाबा, नंतर घे. चला, नगरहून जात होतं म्हटलं चला हे कोमलचं थोडं साहित्य न्यायचं होतं.
चला, दुधू पेती का तू? दुधू. हे बघा, खेळ भांडे आणले परीसाठी आणि ती दूध पेती आहे. या कपात दिलं तुला दूध प्यायला आहे बघा, पण याच्यात नाही प्यायचं म्हणती, त्या कपात प्यायचं. बाळा सांडल सांडल, नीट पकड. हा प्या पटकन. अक्षरशः तुम्हाला दोन व्हिडिओ माझ्या बिना बघावे लागलेत. काय पाहती तू? हा चमचा का? सांडलं ग आई, सांडलं ग दूध तिने.
दूध सांडायला पिल्या. हा कपडा आणते ना, पिऊन घे, ये लवकर पी पी, मी कपडा आणते.
आण कपडा आण, पुसायला आण.
परत घे दुसऱ्या याच्यातून, पप्पा टाकून देतात.
आण मी टाकून देतो तुला कपडा, आण कपडा. हे बघा, हे असं काही टाइमपास करणं चालू इथं.
सगळं खातो
सगळं खाल्लं सगळं.
मी, खाल्ले एक खाल्ले मी.
हां हां एक खाल्लं का तू? बर, ते यांची काय कामं चालू आहे.
चल मी टाकून देते.
आपण जरा कोमलकडे जाऊन बघूया.
ठीक आहे.
काय करते मॅडम तुम्ही? हो, काय करताय?
खाली
थालीपीठ. किती वेळ आहे? दहा वाजले, मला दुकानात जायचंय.
झालं ना,
किती वेळ मग अजून?
दहा मिनिटं
इकडे बघा, एक कूलर चालू आहे, पहिले बंद करून टाकू आपण, कारण की आता सकाळ झालेली आहे ऑलमोस्ट.
ये ना ते खाली.
आणि आपल्या इथे तुम्हाला माहिती आहे. हां, आवरा की लवकर, नाही तर मी चालत जाईन मग.
झालं ना.
मग दुकान दुकानात पाठवा मग थालीपीठ.
नको, आता खाऊन जा.
मग नाश्ता आवरा ना पटापटा. तुम्ही किती स्लो स्लो काम करता.
झालं ना, थांबा ना.
तुम्ही चेहरा बघू द्या. वाव, आता फक्त डागा राहिलेले आहेत, ते चालले जातील काही दिवसात.
सांग.
सांडलं बरोबर.
पी ना पटकन, पिऊन घे ना.
हिनं दिलं मला.
आईन दिलं का? बरं पी मग, चल लवकर पी लवकर.
असं दांडी धरायची नसेल
नाही ऐकत ती.
पल्लू कशाला म्हणते मग दे म्हणून, उगं वाया घालवती ना.
आवर बरं कोमल लवकर.
झालं.
थालीपीठ करते मित्रांनो माझ्यासाठी, तर या सगळ्यांनी खायला. बोल, काय म्हणणं आहे तुझं? बोल लवकर आता. चिमणी दाखवायची का? रात्री एक चिमणी आणलेली आहे, ती तिला पाहायची आहे, वरती ठेवली. चिमणी म्हणजे जिवंत नाही आहे, स्टॅच्यू आहे, तो तिला बघायचा आहे.
आणि तिला खेळायला पाहिजे.
हा, तर तिला तो आवडलेला आहे. म्हणजे जी गोष्ट नाही आपण देत ना, ती गोष्ट तिला आवडती.
बाप्पा मोरया.
हा, गणपती बाप्पा मोरया. अजून दोन महिने राहिला पाहिजे गणपती बाप्पा.
आपण
बोल बोल,
नाही मग मम्मी जेवायला आली ना.
मला हे द्यायचं.
थांब, इकडे बघ, इकडे बघ, तू हे बोल, तू बोल पहिले, काय तुझं मेळ?
जय
हा,
पोरीचे हे पोरीचं
पोरीचं खेळायचं? खेळ भांडे आणलेले तिला, तर ती म्हणते ती पोरीचं खेळायचंय. किती कमाल या पोरीची.
पोळ्याचा डब्बा आहे पप्पा ते सांग.
तुला माझी आठवण आली बाळा? हा, मग तू मला तर बोलत नव्हती.
कशी रडत होती. माझे पप्पा, माझे पप्पा कुठे गेले? पाऊस यायला. माझे पप्पा, पप्पा धलातला धलात.
मला नेलं नाही ना तुम्ही?
तुला न्यायचं होतं का? पण तुम्हाला बोललीच नाही त्याशी, मला बाय केला बेटा तू. हम्म
मी रडत होती तुम्ही गेल्या. मग मग मी रडत होती तुम्ही गेल्या. <laughs> रडून दाखव, रडून दाखव कशी रडली पिल्या.
कशी करते?
कशी रडली तू?
ओय, आमच्या दादा नारळ पाणी आणलं होतं.
अरे
पप्पा आहे ना.
हा, नजर काढ बाप्पाची. कशी काढतो?
अ, पिल्या असं कर पप्पाला.
किती? हा हा इकडे. हा, काढ कर. हा इकडे इकडे मला कर, मला कर ना. नाही करणार ती. आणि आपण विषय का झाला ना ते जरा बोलूया आता. लपून नका ठेवू, दाखवा आता. आता लपून नका ठेवू, दाखवा गुपचाप. काय नको, दाखवा गुपचाप.
नको.
येड्यावानी नका करू आता. लपवताना दिसलं तुम्ही, दिसलं लपवताना.
दिसलं दिसलं. खाते थोडे, खाते थोडे.
हम्म कालचे व्हिडिओ कमेंट्स बघितले का तुम्ही?
नाही, मी नाही पाहिलं.
हां, तर सगळेजण म्हणतात की कोमल तर किती जोर जोरात ओरडतात व्हिडिओमध्ये.
कॅमेरा जवळ होता ना.
हम्म ती असा कॅमेरा धरती बघा, माझा आवाज जास्तीत असेल जास्त धरायला पाहिजे लांब जरा
हा हा,
हम्म.
तिथं.
त्यामुळे तसा आवाज येतो थोडा थोडा.
हां, आणि कोमल थालीपीठ खातीये, ती लपून ठेवलं तर तुम्हाला ती दाखवत नाहीये. का दाखवत नाहीये?
नुसते खातच बसते कोमल.
नुसतं खातच बसती. मग असं म्हणणार नाही की नुसतं खात बसती,
नुसतं खातच बस बसत असते म्हणून म्हणतो.
थोडीच असते. तो काय ग,
माझं काही नाही होत.
तू कोणाच करते का बाई?
कसं कसं
असं का बरं करते? थांब एक मिनिट हा मित्रांनो, एक मिनिट थांबा. अरे माझ्या कॅमेऱ्याला काहीतरी झालं हो मित्रांनो, ब्लर होतंय. थांबा एक मिनिट हा. तर चला बोला, काय झालं होतं?
हम्म. कशाला
तुम्ही लय खडूस सासू बनायचा प्रयत्न चालू आहे तुमचा. अरे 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 अरे
का आलं?
काहीतरी बोलून आणते म्हणते मी कोणाला तरी.
का आलं?
काय आणती बाळा, काय पाहिजे तुला? चिव दाबू का?
का आलं? कोण काय केलं?
का का का
काय ड्रेस काय? बोल ना पुढं.
काय चल चार्जर तुम्ही.
तुम्ही नम्मे कपडे आणले नाही ना आम्हाला?
उठ ना बाळा, उठ ना, झोपू नये बाळा.
झालं काय तुला? बोलत जा ना, रडती कशाला?
तुला काय पाहिजे सांग, उठ पहिली मी चल.
हा, कोणाला बोलून आणू? भांडे होय, मग भांडे आणायचं म्हण ना.
मग बोलत जा ना, असं डायरेक्ट अंग नको टाकून द्यायचं.
रडती कशाला? हा? रडती कशाला?
भांडे आणू का? एक मिनिट आणते.
आण भांड्याचा. तर कोमल काय झालं त्याशी मला जरा स्पष्ट एक्सप्लेन करशील का तू?
मला माहिती नाही.
Because काय झालं माहिती आहे का, त्याविषयी मी एका व्हिडिओमध्ये बोललोय तुम्हाला, पण म्हटलं जरा यांचा पण एकदा राय घेऊन टाकूया. तू नव्हती व्हिडिओमध्ये?
नाही, नंतर पाहिलं मी, टाकल्या टाकल्यावर पाहिलं मी.
हो, भांडे वगैरे काय मला काही कळत नव्हतं काय चालू होतं त्यांचं. मग
मी नव्हते, ते खाली होते ना.
कमाल आहे बस जायची. खडूस सासू म्हणलं तर आईने एकदम रिअलच ऍक्टिंग केली त्यामध्ये.
हा.
काय काही
आता खडूस बी नाही, चांगलं बी नाही, व्हिडिओ मध्ये येणारच नाही.
कळालं मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये येणारच नाही म्हणते ती.
दोघांचे पण नाही.
चालत राहतंय एवढं तेवढं नाही का, होय की नाही?
आता मी उद्या चालले, दोन तीन महिने येत बी नाही, मग मायराला जाते मी.
दोन तीन महिने नाही, तू आयुष्यभर येऊ नको आता.
हम्म. बर,
तुला तर तेच आहे, तू कुठं जाते तर महिनाभर जाते आणि दोन महिने जाते असं म्हणते.
येतच नाही मी आता, मग मायराला जाते,
दोन दिवसात वापस येते.
दोन, अरे दोन दिवस मग
दोन नाही, एका दिवसात.
मोबाईल बी घेऊन जाते मी.
काही नाही. परी जाय म्हणा, जा म्हणा तू आई.
नाही नाही म्हण, नाही म्हण.
हा
तुझ्या घरी जाय.
त्यांच्याच घरात राहते आणि तुझ्या घरी जाय शानी.
परी हे घर कोणाचं आहे?
आईचं. तुझं नाही, तुझं नाही, तुझं नाही, तुझं नाही.
दादाच आहे, दादाच, दादाच आहे. तुझं कुठून आलं ग? हा,
बघा, हे हॉर्नबिल पक्षीचं एक स्टॅच्यू आपल्याला दिलेला आहे दांडेलीमध्ये. तुम्हाला जे शॉप दाखवलं ना, त्यांना हे गिफ्ट दिलेलं आहे.
जे माझ्या हातात
ही चिमणी चिमणीच करायला लागली पोरगी. धर पप्पी दे तिला आहे का? हम्म,
घे बाई, घे. तोडणे बरं. किती छान बनवले बाई.
आवड का?
दोन एक आतमध्ये खोडात, हे एक हे खोडात पिल्लू.
ते पिल्लू आहे ना, हे पिल्लू आहे.
हम्म. आणि इकडे हिरोईनी बघा काय करतेय. काय करतेयस बाई तू?
शिवाय
शेवाय करतेयस.
तिखट.
हा मिक्स काबर केलं का या पांढऱ्याने? थोडं आपण
त्या आधी झाले आणि नंतर जाईल.
हा का तिकट करते का?
हा.
हम्म. चहा मस्त ठेवलाय.
नाही दादा.
काय काम आलं बा. घ्या हो, चहा घ्या. दहाचा चहा आहे. मोती बागेत गेलते म्हणते फिरायला, मग काय काय खाल्लंय?
हा, हेच पाणीपुरी पण.
पाणीपुरी खाल्ली, भेळ पण खाल्ली वाटतं. हम्म. तू काय खाल्लं का कोमल?
आतमध्ये.
भेळच खाल्ली का मोतीबागेत?
कधी? भेळ, शेवपुरी, रगडा, तिघींनी तीन वस्तू मागितल्या होत्या ना.
एवढे पैसे
हा, नाही, आई होत्या ना.
मग कशाला पैसे तुम्ही मला मागता आता?
कोण मागते?
मग म्हणूच नका मला पैशाचं काही.
म्हणत विचारतच पण नाही ना मी.
हा पाहू दे बाळा इकडं, इकडे बघ. चिव दाखव, चिव कुठं ठेवायचं चिवला आता? कुठं ठेवायचं?
देवपाटात, देवघरात, देवघरात.
इथं टेबलावर,
तेव्हा चिव चिमणी ठेवत असते का?
टेबलावर ठेव ना, टेबलावर ठेव
रोज दिसली पाहिजे ना तिला.
का मग आले हो तुमचे.
ना, मग टेबलावर ठेव ना.
नाही, आपण काय करू आपण माहिती का, तू क्वार्टर झोपते ना, हे कूलरवर ठेवू, मग तुला दिसते.
चला की आवरा की लवकर, तो स्वयंपाक नाही करायचं कोमल तुला?
करायचं सांगा ना, काय करायचं सांगा.
मग लाग ना स्वयंपाकाला, चल ना. दहा साडे दहा वाजले, जेवायला करा काहीतरी, पाठवा डब्बा दुकानामध्ये.
काय तरी मग सांगा ना, काय तरी म्हणता मग नंतर म्हणता भाजीच ना, मग भाजीचं नाव
भाजी करा पोळी करा, दुसरं काय करणार आहे तुम्ही? जी भाजी तुमच्याकडे अवेलेबल ती करा.
वांग.
करा वांग करा, गोबी करा, काय करायचं करा,
खाशाल ना तुम्ही?
करा काही करा.
करतो मी.
चल परी ठेवून दे आता बाळ, चिव ठेवून देतो ना, ठेवून देऊ ना आता. पकडून नाही पकडू, तसं नाही पकडू, तुटून जाईन ती.
तुटून जाईल ना ते. लांब ठेवलं पाहिजे, बाय केलं पाहिजे तिला, बाय. हम्म.
हम्म बाय केला आणि ठेवून देतो बाय.
तिला म्हणा बस आता इथं मी शंभर करून येते.
हा हा इथं वरती ठेवतो इथं. हा तिथं ठेव, तिथं ठेव का?
बसून तिथं
हां हा ठेव, उठ. इथं ठेवूया आपण तिला, तिथला पसारा काढून घेतो.
काय
हां
उधर घाली.
काय काय नटा बोलते का पाहिजे. हे बघा, ठेव का परी इथं? शिवला ठेव का इथं आपल्या?
दिसली पाहिजे बरं आम्हाला.
हा इथून दिसन ना.
झोपली ती आता. आता आता परी आंघोळ करून येते, हा शंभर करून येते.
हे बघा, बघ दिसली का?
हा हा
तिकडे उभा राहा, तिकडे उभा राहून पाय, जाय खाली, खाली जाय.
खाली खाली.
दिसते का बाय?
चिऊ मी शंभर करून येते.
दिसते का? आहे का आता काढायची नाही चिव? हा हा इथं चिव ठेवली परीची. आता मागायची नाही मम्मीला काय? ओय मागायची नाही मम्मीला आता. हा आता मागायची नाही. तर चला मला जायचं आता दुकानामध्ये. इकडं यांचं पटापट आवरण चालू आहे, आई पण बाहेर करते, यांचा नाश्ता तयार करणं चालू आहे. माझं शर्ट एक मला एक कोमल शर्ट दे ना मला एक. चल शर्ट दे.
तर गेलं नाही हो.
अगं टी शर्टच दे दुसरं एखादं. घेतलं ना तू? कुठं चाललीस? घरी का? गाडीत का?
हे घेतलं का हे काय
बर
पॅन्ट बी घेऊन टाका.
नाही मला हीच घाल नाही. टी शर्ट कुठलाही दे नाही, काय फरक पडतो?
सगळे टी शर्ट वाहू घातले.
अवघड आहे बाबा तुमचं आता. मग काय बोलू बरं आता मित्रांनो, तुम्ही सांगा बरं.
आण कोमलदा
वाळू घातले म्हणजे ते धुतलेत म्हणून वाळू घातले मी. नका ना
खाली पाहिजे एखादा असला तर.
तर चला मित्रांनो, आता मी जातो ऑफलाईन. बाकी तुम्हाला आता व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा.
उलटी.
हां चल परी आता बाय बाय कर बाळा, बाय बाय कर. इकडे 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 बोल, इकडे बोल, बाय बाय.